तुम्ही कधी असं मंदिर पाहिलं आहे का ज्या मंदिरामध्ये दुमजली गाभारा आहे?
आपण आता आलेलो आहे राजवाडी येथील गरम पाण्याचं कुंड बघायला. चला तुम्हाला पण दाखवते.
आम्ही खरं तर गरम पाण्याचं कुंड बघायला आलो होतो, पण इथे पोचल्यावर आम्हाला समजलं की इथे सोमेश्वर मंदिरसुद्धा आहे. चिपळूणहून Sangameshwar कडे जात असताना राजवाडी येथे महामार्गापासून अगदी अर्धा पाऊण किलोमीटर आत असलेले हे मंदिर जरूर पाहायला हवे असे आहे. वास्तुरचनेच्या दृष्टीने विचार केला तर या मंदिरात एक खास गोष्ट आहे जी मी आजवर इतर कुठेही पाहिलेली नाही. या मंदिराचे गर्भगृह म्हणजेच गाभारा दुमजली आहे. वरच्या बाजूला श्री गणेशाची मूर्ती आहे तर खालच्या मजल्यावर श्री शिवशंकरांची पिंडी.
वरती शंकराचं मंदिर आहे, गणपतीची मूर्ती आहे, खाली शिवपिंड आहे आणि चार खांबे आहेत दगडाचे आणि वरती त्यांनी पायऱ्या दिल्या आहेत खाली जायला बहुतेक.
अशी रचना मी अजून कोणत्याही मंदिरात आजपर्यंत पाहिलेली नाही.
तर गाभाऱ्यामध्ये प्रवेश नाही आहे, त्याच्यामुळे आपल्याला कळणार नाही नीट कसं आहे ते.
या मंदिराची बांधणी पेशवेकालीन असावी असे वाटते. जरी गर्भगृह दगडी खांबावर बांधलेले असले तरीही इतर ठिकाणी लाकडाचे खांब आणि त्यावर सुंदर कोरीव काम या मंदिराची अजून एक खासियत आहे असे म्हणता येईल. इथे नंदीच्या मागे ही वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट दिसली. त्यावर गंध, फुलं, कुंकू वाहून पूजनही झालेलं दिसलं. दगडी बांधकामाच्या अवशेषातील हा भाग इथे पूर्वीपासून ठेवलेला आहे. त्याला काही विशिष्ट अर्थ असल्याचे स्थानिकांना व पुरोहितांनाही सांगता आलेले नाही. इथलं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे इथे खिळे मारून लाकडाचे तुकडे एकमेकांना जोडलेले नसून एकमेकात अडकणाऱ्या भागांना एकत्र करून ही रचना बांधली गेलेली आहे. मंदिराला लागूनच एक गरम पाण्याचे कुंड आहे. पाण्याला येणाऱ्या बुडबुड्यांवरून आणि वाफेवरून तुम्हाला पाण्याच्या गरम असण्याचा अंदाज आलाच असेल.
मी आता रिस्क घेऊन पाण्यामध्ये हात बुडवणार आहे. हां, जास्त वेळ नाही ठेवू शकत, म्हणजे आंघोळीला एकदम कडक कडक असतं नाही का पाणी, तसं आहे.
हम्म.
अशा झर आहेत सगळ्या. आणि तिथं आहे, तिथं ह्या कोपऱ्यात त्या.
पण मग ते एवढ्या जागेमध्ये गरम आहे का, की तुम्ही तिकडे आहे तिकडे पण गरम?
तिथं पण झर आहेत ना, ते पण गरम आहे याच्यावर.
ते पण पाणी गरम आहे का?
हां, इथून जातं, हे बाहेर येत नाही, तिथून बाहेर जातं आणि तिकडनं परत बाहेर पडायला रस्ता आहे.
ते गरम आहेत एकदम.
हां, बसू ना, बसू ना.
हो. हा, गरम आहे.
ह्याच्यावर आहे. हे पाणी जेवढं आपल्याला तिथं थंड पाहिजे तर हे दगडी काढायच्या तर नॉर्मल.
हम्म. हा काय? हे तुम्ही दगड ठेवता? दगड.
हां, हे दगड ठेवायला लागतं. हे दगड नाही ठेवलं तर तिथं कसं नॉर्मल म्हणजे तुम्ही आंघोळ करू शकता, म्हणजे खाली पाय पण सोडू शकता.
अच्छा. हा. हम्म.
मग कसं लोकांना ते सवय होईल,
सवय.
हा.
मग पाण्यात काही टाकणार, उडी मारणार, मग ते उडी मारून न घेता असंच आंघोळ करू शकतो कोण पण, त्याच्याबद्दल प्रश्न नाही. म्हणून ते असे दगड ठेवले आहेत.
हम्म.
तर हे नॉर्मल आहे. आता भयंकर गरम, पुढे पुढे थंडीत नाही भयंकर, ह्याच्यापेक्षा गरम होईल.
मग तुम्ही ते कंट्रोल नाही करू शकत का? म्हणजे जास्त गरम नको वगैरे की?
आता हे आहे ना पाणी, हे आमच्या लोकांना ते मान्य आहे.
हम्म. हा.
हे आम्ही लोक पाच पांडवांनी बांधलेलं हे मंदिर आहे पूर्वी. आणि ते आतमध्ये गाभारा आहे ना, वर गणपती, खाली पिंड आहे आणि तिथून भुयार पण आहे शिवाजी महाराजांचं वर भवानगड आहे वर, तिथून जाण्यासाठी.
हम्म. हा काय?
हां, ते तुम्ही बघितलं का?
नाही, ते वरचं भुयार नाही बघितलं.
नाही, कसं मी आंघोळ नाही केलं, तुम्हाला दाखवायला आलो असतो. आता आमच्याकडे ती पद्धत आहे, वर आंघोळ केल्याशिवाय जाऊ शकत नाही.
जाऊ शकत नाही का वरतीच?
हां, वरच म्हणजे आतमध्ये जाऊ शकत नाही, बाहेर जाऊ शकतो तुम्हाला आतमध्ये बाहेर.
म्हणजे वरच नाही जाऊ शकत. मग
हे नाही, इथून ह्या धर्मशाळा होत्या.
हम्म. हा का?
जेवढी लोक यायची ना बाहेरनं, पर्यटक कोण म्हणा मंदिरात, ते इथं राहायचे, जेवण करायचे, नंतर वस्ती करायचे, जायचे.
हम्म. हम्म.
असं इकडं आहे. वन हे आम्हाला म्हणजे आम्ही वाकून बघितलेलं ना, पुरा अंधार आहे.
हम्म. तुम्ही तिकडे कधी गेला नाहीत का त्या?
आम्ही वाकून बघितलेला, पण भुयार मार्ग आहे तिथं आतमध्ये जा.
हम्म. हम्म.
ह्या साईडला इथे फरशा ठेवल्या आहेत बघा, फरशा.
हा, यावाल्या
हां, तिथून आतमध्ये भुयार मार्ग आहे खालून.
खालून.
भवानीगड तिकडे वर आहे.
या काकांनी दिलेल्या माहितीनुसार या गाभाऱ्यातून एक भुयारी मार्ग निघतो जो भवानीगडावर जातो. हा मार्ग शिवकालीन आहे असं काकांनी सांगितलं. तर तुम्हाला हे मंदिर कसं वाटलं हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.